यानंतर महत्त्वाची बातमी, आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस साठी भारतीय संघाने घोषणा केलेली आहे. अजित आगरकर आज संघ जाहीर करण्याची शक्यता आहे. बीसीसीआय आज आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आणि इंग्लंड विरुद्धच्या तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करणार आहे. भारताच्या निवड समितीसमोर काही मोठे प्रश्न उरलेले आहेत. ऑस्ट्रेलियातील पाचव्या कसोटीमध्ये पाठीला दुखापत झालेल्या अर्धा तंदुरुस्त जसप्रीत बुमराला ते धोका पत्करतील का? पण तो भारताचा सर्वात मोठा सामना विजेता आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची तयारी करण्यात आलेली आहे. या संघाची घोषणा आज केली जाणार आहे. अजित आगरकर आज संघ जाहीर करण्याची शक्यता आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस साठी भारतीय संघाची घोषणा आज केली जाणार आहे. अजित आगरकर संघ जाहीर करण्याची शक्यता आहे. अक्षर पटेल संघामध्ये असल्यामुळे रवींद्र जडेजाला संघात घेतलं जाईल का, ही देखील प्रश्न आहेत आणि असे अनेक प्रश्नांची उत्तरं आज मिळू शकतात. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची घोषणा आज केली जाणार आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस संदर्भात घोषणा केली जाणार आहे. अजित आगरकर आज संघ जाहीर करण्याची शक्यता आहे. अजित आगरकर आज संघ जाहीर करण्याची शक्यता आहे.